हॅलो राजन दादा. लाईक केल्याबद्दल thank you. कसे आहात दादा? जेवण झालं का? मी आलो गप्पा मारायला. ओके ओके, बरं झालं, स्वागत आहे तुमचं. आलात तुम्ही, thank you thank you. हो ना, कोणी येत नाही म्हणून तुम्ही आलात. गुड आफ्टरनून. तुम्हाला पण गुड आफ्टरनून होता, शुभ दुपार. जेवण वगैरे झालं का? अच्छा, ओके ओके. हम्म, कुठे गेले बाकीचे सगळेजण? ते ऊन आहे ना, त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नाही. चला चला, कमेंट करा पटापट. पुणेकर कुठे गेले? पुणेकर. अ, धन्यवाद दादा तुमची. रामेश्वर दादा, जय हरी दादा म्हणतात, आज मी एक recipe चा व्हिडिओ बनवलेला आहे. आईने चिकन बनवलेलं आज. ओके ओके दादा, नक्की पाहते. अजून काय पाहिला नाही आहे, नक्की पाहते. अ, पुणेकर आलेले आहेत. हॅलो हॅलो ताई, कुठे जातात? घरी चालले आता, गावी गेलेले, आता घरी चालले. हॅलो संगीता ताई, जेवण झालं का? काय हो राणीताई? काय नाही म्हटलं, पुणेकर कुठे गेले? अपलोड केला नाही. अच्छा ओके, केला नाही का? अच्छा, करणार आहात. ओके ओके, चालेल चालेल. हा ना, गाडीच मी थोडीच चालवते ना, <laughs> बसली आहे. अ, कमी होते ना वायटी, एवढं मेहनत केली की होते. अ, संगीताताईंना नमस्कार केलेला आहे राजन दादांनी. एडिटिंग करायचं आहे. अच्छा ओके ओके, ठीक आहे. एडिट करा, नंतर टाका आणि कोणाच्या तरी लाईव्हवरती सांग की टाकला व्हिडिओ म्हणून, म्हणजे कसं सगळ्या जणांचं लक्षात येतं आणि सगळेजण पाहतात.
संगीताताई राजन दादांना नमस्कार करतात. चॅनलचं नाव चेंज केलं का संगीताताई? Vlog with Sangeeta. अगोदर वेगळं होतं ना. राजन दादा टाका व्हिडिओ बघतो आम्ही. हो ना, त्यांचं अजून एडिटिंग बाकी आहे, त्याच्यामुळं एक मिनटं. आता ते कधी एडिट करतील काय माहित ना. हो चेंज केला. हो ना, मी पण चेंज केलं माझं. टाकल्यावर सांगतो. हो ना, सांगा, नक्की सांगा, म्हणजे पाहू. मी पण चेंज केलं. आणि आपले प्रवीण दादा तर काय पंधरा दिवसाला चेंज करतात, ते तर बोलतात मी नेहमीच चेंज करतो. काय माहित काय होत नाही वाटतं चॅनलला काय एवढा प्रॉब्लेम चेंज केल्यावर. अ, गाडी चालू गाडीवर कमेंट तरी वाच. हो वाचते ना, वाचते की. कुठली आली नाही मग तुमची कुठली कमेंट आहे का? मला दिसत नाहीये. तुम्ही सांगितलं ना राजन दादा व्हिडिओ टाका बघतो आम्ही, हीच होती कमेंट. हो चेंज केला, टाकल्यावर सांगतो म्हणाले दादा. एवढ्याच होत्या कमेंट, अजून मला नाही आल्यात कमेंट तुमच्या. फिल्टर करते बरं, म्हणजे लक्षात येईल काय टाकलंय का. नाही ना, नाही आली कमेंट. बाकीच्या सगळ्याच वाचल्या तुमच्या कमेंट. राजन दादांचा सपोर्टिव्ह नाही पण कशा वाचतं असं विचारलं. अच्छा बस. <laughs> अच्छा ओके, बसली आहे ना. मी मला वाटलं कमेंट वाचा असं म्हणतोय. <clears throat> वाचले. जेवण झाले का दोन्ही ताईंचे? मुलं बसली आहेत, एक पुढं बसली आहे, एक मागे, आम्ही दोघी मागे बसलोय. बाईक नाही आहे ताई. अच्छा, मला तर जमणारच नाही असं वाचायला. बाईक वरती नाही आहे ताई मी. जेवण करायचं आहे, सकाळी नाश्ता झालाय, नाश्ता होता भरपूर केलेला नाश्ता, त्याच्यामुळं आता पाहूया काहीतरी खायचं. अजून एक भजी खाल्ले, एक प्लेट भजी सगळ्यांनी मिळून. तर बघू. अच्छा मला वाटलं बाय नाही नाही बाईक नाही. एवढा लांबचा प्रवास बाईक वरती कसा करणार ना ताई. नाही.
आणि अ, किती आठ आठ तासाचा प्रवास होतो ना अ, गावापर्यंतचा. जवळ नाहीये, लांब आहे. तुम्ही तर एक दिवस त्या दिवशी टाकलात, गावाला गेलात आणि लगेच दुसऱ्या दिवशी म्हणजे अ, आलात पण मग तुमच्या जवळ आहे मला वाटतं गाव. अनुप दादा आलेले आहेत. गाडी, घोडं अजून काय काय घेऊन. हो, तेच म्हटलं म्हणून विचारलं बाईक नाही, नाही, नाही. अ, बाईकवरती असते तर कशाला म्हणजे डोक्याला ताप कोणी घेतला असता. ना. सगळे जेवून झोपले वाटतं. हो ना, तेच म्हटलं पुणेकर आहेत ते एक ते चार झोपतातच तसे. आम्ही सकाळी जातो आणि रात्री रात्री रिटर्न येतो. कुठे आहे तुमच्या जवळ आहे का मग? अ, अनुप आहे. अच्छा हा, म्हणून आता आमचं लांब पडतं ना. अच्छा चार तास, ओके ओके. हा चार तास म्हणजे जवळ आहे, ते जाऊन रिटर्न येऊ शकतो. हो, मी तेच त्या दिवशी पण विचारलं होतं जेव्हा तुम्ही लाईव्ह घेतली होती ना गावावरून आल्याच्या नंतर. सोलापूर जिल्हा. Okay okay. अनुपदादांचं सपोर्टिव्ह कमेंट आहे. तर नविशाताई नमस्कार म्हणतायत. नमस्कार तुम्हाला पण. राजन दादा नविशाताईंना नमस्कार करतायत. अनुपदादा नविशाताईंना नमस्कार करतायत. संगीताताई अनुपदादांना नमस्कार करतायत. सगळ्यांना thank you, thank you. आपल्या उखाणा किंग क्वीन कुठे आहेत काय माहीत, दादा अजून आले नाहीयेत. अं, नविशाताई राजन दादांना नमस्कार करतात. लाईक केलं. अच्छा लाईक केलं मी. अच्छा मी पण. अच्छा ओके ओके. तुम्हाला पण thank you, thank you like केल्याबद्दल. आणि अनुपदादांच्या सपोर्टिव्ह कमेंट आहेत. नविशाताई अनुपदादांना नमस्कार म्हणतायत. सोलापूर जिल्हा म्हणतायत अनुपदादा आणि गुड आफ्टरनून म्हणतायत राजन दादा. संगीताताईंच्या कमेंट करतात thank you thank you. आणि अनुपदादांचे पण सपोर्टिव्ह कमेंट आहेत. सगळे गेलात का काय ना, थोडा वेळ थांबा. आणि संगीताताई पण कमेंट करतात thank you. अनुपदादा पण सपोर्टिव्ह कमेंट करतात thank you अनुपदादा. आपल्याकडे अजून कोण आहे सोलापूरचं? चक्र फिरायला लागलं ताई. हो ना, नेटवर्क जातंय, काय करू, ते चक्र फिरायला लागलं. काय काय कमेंट करा थोडा. जर जास्तच फिरत बसलं तर मग मीच त्याला फिरवून टाकते आणि बंद करून टाकते. राजन दादा सपोर्टिव्ह कमेंट करतात आणि नविशाताई पण कमेंट करतात thank you. राणीताई हुशार. हो ना, मग आता काय ते नेटवर्क जाते तर मग बंद करेन थोड्या वेळाने. चष्मे पाठवलेत बरं झालं, ऊन खूप लागतंय ना. अं, दादांनी thank you thank you दादा. रात्री पण होता तुम्ही सगळेजण. <laughs> लाईव्हवरती तुम्हीच खूप हुशार आहात हो. मग तुम्हाला तर प्रश्न विचारतोय ना आम्ही येऊन. Thank you supportive कमेंटसाठी दादा. आता या एकाच कमेंटने तुम्ही भरणार का? हम्म, राणी हुशार. दादांनी अच्छा एक नंबर लाईक केले. ओके ओके दादा, thank you like बद्दल. आता आपले पाच लाईक झाले. नेटवर्क आपलं जातंय येतंय जातंय येतंय. दादा सपोर्टिव्ह कमेंट करतायत आणि एका डोळ्याने पाहतायत. Thank you दादा सपोर्टिव्ह कमेंटसाठी. अनुप दादा सपोर्टिव्ह कमेंट करतायत. दादा जेवण झालं का अनुप दादा? आज काय बनवलं होतं तुम्ही? लाईक केलं आहे ताई. ओके पप्पू दादा. अ, कोण वहिनी आहेत का दादा आहेत, कोण आले? Thank you like केल्याबद्दल. अ, जेवण झालं ताई. ओके ओके दादा, काय होतं मग तुमचं जेवण? वहिनी आहे. अच्छा ओके, वहिनी आहेत ताई. अ, कशा आहात वहिनी? जेवण झालं का तुमचं? अ, तुमच्या बरोबर नेटवर्क फिरायला चाललंय. हो ना, जातंय काय करू, जातंय येतंय ते चालूच आहे. एवढा टाइम होते नव्हते ते सगळे व्हिडिओ पाहिलेले आहेत सगळ्यांचे. तर त्याच्यामुळे मला वाटतं ते काय माहित त्याच्यामध्ये आहे ना, अ, असतं मला वाटतं काहीतरी पंचवीस जी बी काहीतरी आहे का, पंचवीस काय पन्नास. तर ते दोन तीन दिवस तेच नेट यूज केले ना. भाज्या स्वस्त झाल्या. हो भाज्या तर आहेत स्वस्त. अनुप सर एक प्रश्न विचार विचारला विचारता का लाईव्ह मध्ये म्हणतायत नविशाताई. आणि राजन दादा सपोर्टिव्ह कमेंट करताय. Thank you दादा सपोर्टिव्ह कमेंटसाठी. काय विचारायचं होतं का विचारलं नविशाताई? काय होता तुमचा प्रश्न? सगळे गेलात की काय? नेटवर्कच्या जोडीला तुम्ही सगळे जाऊ नका, तुम्ही थांबा, नेटवर्क येतं. पालक भेंडी अच्छा आणि फ्लावरची भाजी पोळी. तिन्ही भाज्या एकत्र कशा काय बनवल्या जातात? पालक भेंडी आणि फ्लावर, तर ह्या तीन भाज्या तुम्ही एकाच दिवशी कशा काय बनवल्यात? हं. भेंडी वेगळी बनवली असेल आणि फ्लावर पण वेगळा. मांडा ताई तुमचा प्रश्न. हो ना, तेच मी विचारते, काय विचारायचं होतं ते पण सांगत नाहीत नविशाताई. अनुप सर आणि ताई <laughs> तुम्ही पण आलात. त्यांना काय आता कमेंट करायला काय ऑप्शन नाही, म्हणजे काय भेटत नाही, आता काय करायचं म्हणून त्यांनी टाकली कमेंट. तीन चार होते त्या, चार काय चार पाच. अजून काय आहे का तुमचा प्रश्न? चला मा- विचारा विचारा.
<chuckles> राजन दादा सपोर्टिव्ह कमेंट. नविशा ताई अति. <chuckles> अच्छा हे होतं. आता नविशा ताईंच्या तिथे जाऊन ही कमेंट करायची सगळ्यांनी मिळून. नाही अजून. अच्छा नाही अजून काही. अच्छा हाच होता का प्रश्न? Okay okay. अं, बिचारे अनुप दादा म्हणतील आता काय काय बोलायचं, कोणाला काय काय बोलावं. अं, राजन दादांनी मेडल्स पाठवलेत. Thank you दादा मेडल्ससाठी. चला चला पटापट कमेंट करा. थोडा वेळ माझा नेट आहे तोपर्यंत तरी कमेंट करा. एकदा नेट संपलं तर मी बंद करेन. आणि अनुप अनुप दादांच्या सपोर्टिव्ह कमेंट आहेत. Thank you दादा सपोर्टिव्ह कमेंटसाठी. रंगनाथ दादा गुरु आमचे, हो ना आज गुरुच गायब झालेत. अं, काय दिसत नाही आहेत गुरु. अनुप दादा सपोर्टिव्ह कमेंट करतायत. Thank you thank you दादा. मला विचारलं होतं त्यांनी घेणार आहात का म्हणून, तर हो म्हटलं, पण काय अजूनपर्यंत आले नाहीत. जेवत वगैरे असतील, नाहीतर कामावर गेले असतील, त्याच्यामुळे काय ते आले नाहीत. राजन दादा सपोर्टिव्ह कमेंट करतात. Thank you thank you दादा. रंगनाथ दादा गुरु आमचे, हो ना गुरुच गायब आहेत. नविशाताईंनी विक्टरी पाठवलेली आहे. Thank you thank you supportive कमेंटसाठी नविशाताई. आता बघा भाज्या झाल्यात स्वस्त आहे बघा. राजन दादांचे आशीर्वाद आहेत खूप. हो ना दादा सगळ्यांच्या लाईव्हला असतात. अगोदरपासून ते माझ्या इथेच येत होते, अगोदर स्टार्टिंगपासून सगळ्यांच्या इथं असतात आणि सगळ्यांना कमेंट पण करतात. रात्री पण होते, रात्री मी ऑन केली मला वाटतं तेव्हा पण होते. तेव्हा अनुप दादा तुमची पण चालू होती आणि माझी पण चालू होती. थोडा वेळ तिकडे थोडा वेळ इकडे असं चालू होतं सगळ्यांचं, पण होते सगळे. नविशाताई सपोर्टिव्ह कमेंट करतात आणि राजन दादांच्या सपोर्टिव्ह कमेंट आहेत. Thank you thank you. Rajan दादांचे आशीर्वाद हो ना.
चला पुढे. हे काय पुढे जागा आहे?
राजन दादांचे आशीर्वाद खूप. Thank you thank you दादा सपोर्टिव्ह कमेंटसाठी. अनुप दादा आमच्यावर तुमचे आशीर्वाद आहेत म्हणतात राजन दादा. पाच तास म्हणजे ठीक आहे बोले आता. काय तेवढे तर तेवढे, असे तर आपले काय वाढत नाहीत तर.
हॅलो नको बाय.
मला तर काल काल नाही, एक एक तास भेटला मला वाटतं.
क्या कहना है तुमको?
काल दुपारी मी चालू केलं होतं तेव्हा. तर काल दुपारी मी चालू केलं होतं तेव्हा. राजन दादा आमचे महागुरु. हो ना. नमस्ते सुरेखाताई. सुरेखाताई आलेले आहेत. रामनाथ दादा, राजन दादा आमचे महागुरु. हो ना, दोघं पण गुरु आहेत बरोबर. सुरेखाताई कशा आहात? Thank you thank you दादा, भरपूर सारे सपोर्टिव्ह कमेंट करताय तुम्ही. आज माझं नेटवर्क त्याच्यामुळे लाईव्ह काय बरोबर होत नाही असं वाटतंय. काल मला एकच तास मिळाला दुपारचा, कोणीच नाही आलं. राजन दादा ना अनुप दादांना नमस्कार म्हणतायत सुरेखाताई.
काय काय असं फिरव मुद्दा असं असं.
आणि राजन दादा सुरेखाताईंना नमस्कार म्हणतायत. सुरेखाताई, रंगनाथ दादा, रंगनाथ दादा कुठे आलेत? आले का? काय दिसत नाही मला ते. नाही. अच्छा आले आले, ओके. अच्छा होता काय? बापरे, मी म्हणते नाही आलेत. आत्ताच आलात ना, कमेंट आत्ता दिसते. काय नेटवर्कमुळे माहित नाही मला. सॉरी सॉरी. सुरेखाताई रंगनाथ दादांना नमस्कार म्हणतायत. आणि सुरेखाताई विचारतात राणीताई कुठं? आता घरी चालली रिटर्न. नविशाताई सुरेखाताईंना नमस्कार म्हणतायत. आणि दादा सुरेखाताईंना नमस्कार म्हणतायत. राजन दादा रंगनाथ दादांना नमस्कार म्हणतायत. जेवण करत होतो. अच्छा हो ना, तेच म्हटलं, एकतर कामावर असेल नाही तर जेवण करत असाल. नाही नाही, माझ्या इथे नेटवर्कचा तसाही काहीच प्रॉब्लेम म्हणजे होतोय भरपूर प्रॉब्लेम, तर कळतच नाही कमेंट येत आहेत जात आहेत.
काय
राजन दादा सपोर्टिव्ह कमेंट करतायत, thank you thank you. आणि नविशाताई रंगनाथ दादांना नमस्कार म्हणतायत. सुरेखाताई, नविशाताई, काल तुमची लाईव्ह नव्हती का? मी विचारलं होतं. हो विचारलं, सांगितलं होतं ना मी घेणार म्हणून. का माझं पण कमेंट आलीच नव्हती की काय? हो मी मगाशीच सांगितलं ना, तिथंच सांगितलं, म्हटलं दादानी मगाशीच विचारलेलं मला, घेणार आहात का दोन वाजता, तर हो म्हटलं होतं घेणार आहे. अहो ते नाही घेतलं तर कमी कमी होतंय ना, तर जसं होईल तसं विचार केला होता घेऊ म्हणून घेतली.
बोलते.
रंगनाथ दादा राजन दादांना नमस्कार करतात आणि राजन दादा भरपूर सारे सपोर्टिव्ह कमेंट करतात.
काय काय खायचं?
Thank you thank you. नविशाताईंच्या पण सपोर्टिव्ह कमेंट आहेत. राजन दादा सपोर्टिव्ह कमेंट करतात.
काय जय एक बाजूला थांबून भेटेल.
हेलिकॉ काय विमान पाठवले दादांनी, आता विमानात बसून फिरायला जायचं.
काय
नविशाताई सपोर्टिव्ह कमेंट करतायत, thank you thank you नविशाताई सपोर्टिव्ह कमेंटसाठी
थुका पाहिजे, थुका पाहिजे. नको नको. बॅड वाईब्स.
thank you. हो वॉच हो ना दादा, तेच कमी होते हो, त्याच्यामुळे विचार केला की राहू दे, जसं होईल तसं घेऊया, आलं किती येतात बघू, जसं जमेल तसं करायचं.
चिपकली
नाही नाही केलं तर गेल्या आठवड्यात मी नाही केलं तर खूप कमी झाला हो.
पुढं झालं.
पुढं चला, पुढं.
राजन दादा सपोर्टिव्ह कमेंट करताय, thank you thank you. तुम्ही तर तुमचे चाळीस तास कमी झा म्हणजे झाले बोललाच. माझे मला वाटतं वीस वीस तीस तरी झाले असतील कमी, म्हणजे एका दिवसाला
पुढे चला जाऊ.
असं होतंय, म्हणजे माझं पण कमी होतंय आता बऱ्यापैकी, थोडा थोडा वाढतोय.
आपण
अगोदर तर खूपच कमी होतं, जेव्हा स्टार्टिंगला मला माहित नव्हतं, खूप कमी होता.
डब्यात
आता बऱ्यापैकी थोडा थोडा फरक पडलाय.
आपण खायचं काय त्याच्यावरती विचारतो जय भवानी कुठे आहे?
अं, म्हणून म्हटलं नको आता हे करायला, जाऊ दे. माहिती आहे मला थोडंसं हाय नेटवर्कचाच प्रॉब्लेम.
चालेल.
नको रे, थांब जरा.
काल पण बऱ्यापैकी भेटला ना दादा रात्री, तुम्ही एक तास होतात ना सगळेजण, तर मला वाटतं चार तास, चार का पाच तास भेटले रात्री मला. रात्री दहा वाजता चालू केली, दहा ते अकरा, तर चार पाच तास भेटले, पाच पाच असतील मला वाटतं. आणि काल दुपारी एक तास पण नाही भेटला मला वाटतं, का एक तास एक तास भेटला असेल बहुतेक, कारण काल खूप
प्लाझो प्लाझो जमन
जग जगदंब जगदंबा जगदंबा
कमी कमेंट होत्या, कमेंटच नव्हत्या, कोणीच नव्हतं ना. नविशाताईंच्या लाईव्हचा टाइम होता तेव्हा. Thank you नविशाताई सपोर्टिव्ह कमेंटसाठी, खूप खूप thank you.
नजर करत मम्मीला विचार, नाही परत तिचा कालवा.
Thank you सुरेखाताई सपोर्टिव्ह कमेंटसाठी. काल तुमची नव्हती का लाईव्ह सुरेखाताई?
रोटी आणि डब्यात
रात्री मी पाहिलं होतं पण काही दिसली नाही तुमची काल.
महाराज गणपती गजाश्व
सगळी मंडळी जेवली का
गजाश्व अश्वपती.
तुमच्यासाठी कसं आमच्यासाठी वेगळं आहे.
म्हणतायत राजन दादा. हो ना, आता जे अच्छा नव्हती ना, हा तेच मी काल पाहिलं रात्री.
गजाश्वपती भूपती
आणि परवाच्या रात्री नविशाताईंची चालू होती, पण मी काही कमेंट नव्हत्या केल्या.
वर्ण श्रीपती सावधान जागृत अष्टप्रधान ते स्थित न्याया
नंतर थोड्या वेळाने झोपली ना, म्हणून काय नव्हतं कमेंट केलं. आणि काल मी ठेवलेली चालू उशीरपर्यंत होती तेव्हा मी विचार म्हणजे माझी चालू करायच्या अगोदर पाहिलं होतं, तर काय दिसली नव्हती तुमची.
या या
शस्त्र पारंगत
चला चला चला, नेटवर्क आहे ना, कमेंट करा बरं.
राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावता
प्रौढ पुरंदर. अरे वेटिंग किती आहे?
हो दादा, माझे झाले जेवण.
वता महाराज छत्रपती महाराज
नाही, आमचं नाही झालं आता जेवायचं.
छत्रपती शिवाजी महाराज.
चलो चलो चलो, पटापट कमेंट डालो.
महाराज की जय. नमो.